जोशी पेट्रोल पंप येथे रात्री एकावर कोयत्याने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात स्वप्नील उर्फ मोन्या सचिन आवळे, वय तेवीस, राहणार अंबिकानगर, कॅन्सर हॉस्पिटलजवळ, मिरज हा गंभीर जखमी झाला आहे. त्याच्या डोक्यात, पोटात, मांडीवर कोयत्याने गंभीर वार झाल्याने त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हल्लेखोर हा अल्पवयीन असून जुन्या वादाचा राग मनात धरून त्याने हल्ला केल्याची तक्रार प्रेम संजय पाटील यांनी दिली आहे. प्रेम पाटील, स्वप्नील आवळे आणि हल्लेखोर अल्पवयीन तिघे एकाच दुचाकीवरून जोशी पेट्रोल पंपावर आले होते. मागे बसलेल्या अल्पवयीन हल्लेखोराने स्वप्नील आवळे याच्यावर कोयत्याने वार करून घटनास्थळावरून पसार झाला. या हल्ल्याची सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या प्रकरणी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला आहे. अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन बाल न्यायालयात आज पोलिसांनी हजर केले आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत.